बोलो शिवाजी महाराज की बोलो शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. जय.
मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा.
सकाळून काय खाल्ला नव्हतं, तर आता इकडे थांबलो आहे खायला आणि औसा ऑलमोस्ट झालं आहे. तर आता आपण विचार करू औसाला थांबायचं आहे की लातूरला जायचं. लातूर साधारण 20 किलोमीटर ती आहे आणि आता टायमिंग बघा 6:26 झाले आहेत. आणि आपल्याला किल्ल्यावर घेत नव्हते पण घेतलं कारण आपली थोडी चूक होती, पण समाधानी गोष्ट होती कारण आपण सायकलने आलेलो, तर त्याने समजून घेतलं, आपण थोडं समजून घेतलं आणि झालं सर होतं. तर आता बघू आता पुढील प्रवास उदगीरसाठी, तो पण जय भवानी जय शिवराय नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा. All Rounder Mumbaikar शिवरायांची वारी. 9:20 झाले आहेत आणि अखेर आपण लातूरला पोहोचलो. आणि एक्सपेक्टेड असं नव्हतं, लातूर पण खूप म्हणजे खूप डेव्हलप आहे. आता ही लातूर सिटी आहे, तर आपण गावात जाऊ, तिकडचं वातावरण कसं असेल तर आपण ते पण बघूच. आता इकडे मुक्कामाचा बघतो पण कुठे काय होत नाही. आणि जे काय दिसतंय ते तर मग बाहेरूनच वाटले बाबा कडक आहे, आतमध्ये आपण नरम पडायचो रेट ऐकून नाही. तर चला, शिवाजी महाराज चौकच लागेल पुढे, तर एकाने सांगितलं तिकडे असतील म्हणून. हा छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे लातूर येथील, ते आपण खूप वेळा फोटोमध्ये पाहिलं आणि प्रत्यक्ष पाहतोय. आता इथूनच पुढे आपण एक लॉज बघून तिथून मग आपण सकाळी उदगीरसाठी निघू. नमस्कार, तर आता आपण प्रॉपर लातूरमध्ये आलो आणि महाराष्ट्र लॉज आहे, तर आपण तो घेतला आहे, बघू शकतात काय झालं आहे. आणि लातूर बस डेपो आहे ना, त्याच्या समोरच आहे. तर आता आपण इथे आराम करतो, कपडे वगैरे पहिले धुवून घेऊ, चार्जिंग विजिंग करून घेऊ परत आणि सकाळी भेटू. जय शिवराय. तर आज दिवस 12वा आहे आणि आपण काल रात्री लातूरमध्ये महाराष्ट्र लॉजमध्ये आपण मुक्काम केला. तर आता इथून आपण निघतो, साधारणतः 72 किलोमीटर आहे उदगीर किल्ला, तर इथून आपण निघतोय आणि आता साधारणतः 9:30 वाजलेत आणि खाली सगळं सामान घेऊन पॅकिंग बिकिंग करून आपण निघू. तर चला प्रवासात. हे जगदंबा मंदिर आहे, आपण पाहू शकतो.
हा जगदंबा मंदिर परिसर आहे, टिपू सुलतान चौक. आता आपण लातूरला आला, काल रात्रीच आलेलो. तर लातूरमध्ये लातूरकरांचा अतिशय उत्कृष्ट सहकार्य भेटलेलं आपल्याला, तर त्यासाठी खरंच मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार. आता आपण उदगीरला असताना आपण कोळपा या गावी आलो आणि कोळपा गावी बरेच आपले शिवभक्त भेटले आणि त्यांनी आपलं जे सहकार्य केलं आहे त्यासाठी खरंच मनपूर्वक धन्यवाद. आणि लातूरमध्ये आल्यापासून प्रत्येकजण भले कुठल्याही जाती धर्माचा का असे ना, प्रत्येकाचं सहकार्य चांगल्या प्रकारे भेटलं. कारण छत्रपती शिवरायांनी 18 पगड जाती धर्मीयांना एकत्र करून स्वराज्याची स्थापना केली आणि कुठेतरी आज महाराजांचा एक शिवप्रचार हा चांगल्या ठिकाणी चालला आहे आणि योग्य ठिकाणी मार्गी चालला आहे. आणि 100% आशा करतो की महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सोन्याचे दिवस येतात आणि स्वराज्याची स्थापना पुन्हा एकदा होते. जय भवानी, जय शिवराय. तर चाकूरच्या आधी ना आपल्याला एका उजवीकडे फाटा फुटतो उदगीरसाठी, तर इथे साधारणतः जवळ पडतं आणि चाकूर मार्गे गेलो तर थोडं लांब पडतं. म्हणजे ह्या दोघांमध्ये डिस्टन्स हे 6-7 किलोमीटरच आहे. ते 6-7 किलोमीटर वाचावेत म्हणून मी या चाकूर मार्गे आलो. तिथे सीन काय झालं, रस्ता रुंदीकरण आणि कॉन्क्रिटीकरण चाललेलं आहे. तर बऱ्याच ठिकाणी रस्त्याचं काम चाललेलं आहे. काही ठिकाणी रस्ता पूर्ण खरबडीत आहे, तर काही ठिकाणी एक पदरी आहे. आता आपण हा बघतोय, हा दो पदरी काम झालेला आहे. तर आता अजून किती साधारण किलोमीटर का माहीत नाही, 45 समथिंग असेल. आणि टाईम झाला आहे 1 वाजले आहेत. तर काय आपलं खरं नाही, शक्यता खूप कमी वाटते आज उदगीर पोहोच, कारण 5चं टायमिंग दिलं तर कालच्या अवसारखा सीन नको. जर तिकडे जर गडाला दरवाजे वगैरे असतील तर आपले प्रॉब्लेम होईल, मग रात्री आपल्याला उदगीरलाच मुक्काम करावा लागेल. तरी चला बघू. आणि आपण लातूर बोलतोय ना, लातूरमध्ये पण आपण बरेच ऊसाच्या अशा आपण शेती बघतोय. आणि त्याचप्रकारे आपण काय बोलत, त्याचप्रकारे आपण द्राक्ष वगैरे, मका, बरीच शेती बघतोय इकडे. चांगली गोष्ट आहे. आणि जे शेतकरी पण तेवढाच कृषीप्रधान झाला पाहिजे जसे बाकीच्या राज्यामध्ये किंवा महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांप्रमाणे. चला, आम्हाला उदगीरला आता ना आता सचिन सांगवीकर भेटलं आहे. गावाचं नाव काय म्हटलं?
कबन सांगवी.
कबन सांगवी आहे. तर आपण चालेल उदगीरला. तर हा पाठोपाठ आला आपल्या. तर जय भवानी, जय शिवराय.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, आम्ही हे भैया आम्हाला भेटले होते, आम्ही त्यांचं यूट्यूब चॅनल बघितलं आहे खूप. आम्ही त्यांना सपोर्ट द्या तुम्ही त्यांना चांगलं हे करा. आता हे भैया निघालेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या उदगीरच्या किल्ल्याला, तरी तुम्ही ह्यांचा सपोर्ट राहावं, ह्यांना चांगला आशीर्वाद मिळावा, हीच आमची कृपा आहे. धन्यवाद.
जय शिवराय. तर आता संध्याकाळचे 5 वाजले आहेत, तुम्ही टाईम बघू शकता, असं 5:04. आणि हा उदगीर किल्ला बघा, साधारणतः आता अजून 22 किलोमीटर आहे, 22 किलोमीटर आहे. आणि उदगीरचं कसं आहे, सेम औसासारखंच आहे की 5 नंतर गेट बंद होतो. आणि अशा परिस्थितीमध्ये आता आपलं म्हणजे आज आपलं उदगीर किल्ला होणं अशक्य आहे. तर त्यासाठी आता आपण आरामातच चाललो आहे, कारण फुकट घाई करण्यात का अर्थ नाही. कारण आता आपल्याला काल बघितलं तुम्ही किती मगजमारी झालेली औसा किल्ल्याच्या, तरी आपल्याला औसा किल्ला तेवढा तेवढा बघता आला, पण उदगीर किल्ला आपल्याला पूर्ण बघायचं असेल तर आज मुक्काम करून उदगीरच्या जवळपास आपण सकाळी उदगीर करून आपण पुढे नांदेडसाठी निघू. तर चला तर आता 8:19 झालेत आणि आपण उदगीरला प्रॉपर पोहोचलो. तुम्ही बघू शकता हा उदगीर परिसर आहे, हा उदगीर परिसर आहे. हे ST वालेच नाले हरामी आहेत, प्रमाणाच्या बाहेर असतात ना. हा उदगीर परिसर आहे. शिवराया शिवात्मका शिवतेजा.
रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल.
आपण उदगीरला आलो तर सतीश पाटील अशी योगायोगाने भेटले आणि त्यांनी आपली आज रातची सोय करून दिली एका लॉजमध्ये त्यांच्या ओळखीवरती. तर असे सगळे अनोळखी लोक आज शिवरायांच्या वारीसाठी समोरून पुढे चालत आणि ही एक शक्ती आहे महाराजांची, जी महाराजांचं अस्तित्व आजही आहे हे दाखवून देते. तर आता आपण उदगीर इथे रूम घेतले, बघू शकतात प्रशस्त रूम आहे. ही रूम आहे एकदम मस्त मोठी आणि बाल्कनी.
म्हणजे दिसला महाराजांना पुतळा पण समोर दिसतो आपल्याला आणि रिजनेबल रेटमध्ये. कसं वाटलं? चला सकाळी भेटू लवकरच. उदगीर करून आपण मग कंधारीला जाऊ. जय शिवराय. तर आज 13वा दिवस आहे आणि काल आपण इथे लॉजमध्ये जागा घेतलेली, तर आपण ही रूम सोडतोय. रूम एकदम मस्त आहे, खूप आवडली पहिल्यापेक्षा. आणि बऱ्याच आपण रूम घेतला पण त्यापेक्षा बेस्ट आहे. हा महाराजांचा पुतळा पण पाहतो. तर चला आपल्या खालती एक शिवभक्त वाट बघतात, तर त्यांना भेटून आपण उदगीर किल्ल्यासाठी निघू. आपण उदगीरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहेत. तर हे मिलिंद आपल्याला काल रात्री भेटलेले. तर उदगीर पण साधारण 25 किलोमीटर होते. आता भेटायला आले यांचे मित्र आले, तर आता आपण उदगीर किल्ल्यासाठी निघतो आहोत. चला इथून आपल्याला सरळ खालती जायचं आहे, सरळ स्ट्रेट दिला भाऊ भुईकोट किल्ला, सरळ स्ट्रेट. हा एंट्रन्स आहे. हा आहे उदगीरचा किल्ला. आहा, जसं आपण परांड्याला बघितलं त्या प्रकारे इथे आपल्याला कोण दिसते इथे आणि त्या साईडला. हा याचा प्रवेशद्वार आहे. परांडा, औसा आणि करमाळा अशा बऱ्याच ठिकाणी आपण अशा गडकिल्ले आपण सुधारणाची काम बघितली आहेत, तर त्यापैकीच आहे. जसं आपण परांडा, नळदुर्ग, औसा इथे आपण गड सुधारणेचं काम बघितलं आणि गडा पुनर्वसनाचं काम बघितलं. तर पुनर्विकासासाठी आता हा उदगीरचा पण किल्ल्याचं काम चालू आहे.
हा उदगीर किल्ल्याचा बाहेरील प्रवेशद्वार आहे.
माफ करा भाई का कोच के नत करा गोळ्याला माफ करा.
आपण इथे cycle लावली आहे आणि मराठवाड्यातील मॅक्स टू मॅक्स जास्तीत जास्त किल्ले हे यादवकालीन आहे. त्याच्यानंतर निजामाने याच्याकडे वर्चस्व साधलेलं. तर प्रत्येक मराठवाड्यातील किल्ले हे निजामशाहीशी संपर्क साधला जातो. पण अशा बऱ्याच अशा काही वास्तू आहेत जी यादवकालाशी संपर्क आहेत. जसं आपण वरती पाहतो इकडे हत्तींची शिल्प दिसतात आहेत. तर हे पूर्ण यादवकालीन आणि हिंदू संस्कृतीची याचा मेळ जातो आहे. दुश्मनाने किल्ल्यावर कब्जा करू नये तर त्यासाठी बऱ्याच मराठवाड्यामध्ये किल्ले हे अशी येथे पहिले पाण्याचे टाके असतात आणि यात मगरी सोडल्या जात असत. ज्यावेळी जर कोणते दुश्मन जर यावरती किल्ल्यावरती हमला करत असत तर त्यावेळी त्यांना मगरींचा सामना करावा लागत असे. आणि ह्यामध्ये असा पूर्ण खोल पाण्याने भरलेला असायचा आणि इथे एक महाद्वार असायचा जेणेकरून गडावरती येण्या जाण्यासाठी हा प्रवेशद्वार असायचा आणि दुश्मनांना गडावरती येण्यासाठी इथे दुसरा पर्यायच नसायचा. आणि बरेच असे मराठवाड्यातील गडकिल्ले आपण बघतोय जे अशा प्रकारचा असा मार्ग होता, जे आपण फक्त पिक्चरमध्ये पाहिलेलं, पण हे वास्तविक आहे. आणि त्या काळाची जी वास्तुशैली आहे जी आता आपण कधीच पुढे पाहू शकत नाही. तर इथे पहिला असा मोठा लाकडी दरवाजा असायचा. हे तर आपण गडाचा पहिला दरवाजा बघतोय. हा गडाचा पहिला दरवाजा आहे. गडामधून आत प्रवेश केला आपल्याला काही देवळं दिसतात, पण आता गडाचं पूर्ण काम चालू असल्याकारणाने आपण इकडे रेनोव्हेट केलेलं आपण पाहू शकतो. हा गडाचा आतील भाग आहे. हे आपण बांधकाम बघा, साधारणतः 400-450 वर्ष जुनं आहे. आणि याचे जे भिंतीचे दगड, याचा चुना कसा वापरला आणि आताचे आपण कन्स्ट्रक्शन बघतोय, मग प्रत्येकाला लाज वाटेल असं कन्स्ट्रक्शन आहे. आणि त्या काळात ही कन्स्ट्रक्शन उभं आहे आणि अजूनही चांगल्या पद्धतीने सही सलामत आहे, आपण पाहू शकतो. इकडे एक मेसेज दिला, महाराष्ट्रातील गडकिल्ले राज्याच्या सुवर्ण इतिहासाचे साक्षीदार आहे, त्याचे पावित्र्य राखणे प्रत्येकाचे आद्य कर्तव्य. अशा सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन करून गैरशिस्तीने वागल्याचे आढळून आल्यास महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अन्वये कारवाई करण्यात येईल. तर प्रत्येकाने लक्ष द्या, कारण गडाचा पावित्र्य राखणं प्रत्येक शिवभक्ताचा आणि गडावर येणं प्रत्येकाचं परम कर्तव्य आहे. त्यामुळे गडावर याल तर कुठल्या प्रकारची अस्वच्छता राखण्याचं किंवा गडाचा पावित्र्य भंग होईल असं कुठल्या प्रकारचं कार्य करू नका. आता आपण दरवाजा बघतोय, तर इथे कमल पुष्प आहे, आपण पाहू शकतो. हे यादवकालीन असल्याचा पूर्ण पुरावे देतात. हा येथील घुमट, हे इथे शर्की आणि हे दरवाजा असल्याचं आपल्याला निशाणी दिसते, पण दरवाजा कालांतराने नष्ट झालेला आहे. गडाचं काम चालू आहे.
तर हे सदरी असू शकतात किंवा देवडे असू शकतात लांबच्या लांब. आता आपण इकडे त्या काळातील आपण स्तंभांचे अवशेष पाहतोय. त्यासोबत काही जीर्ण झालेले आपल्याला तोफा दिसतात. आता ही एक सुंदर तोफ दिसते आपल्याला आणि सेम आपल्याला परांडामध्ये अशीच आपल्याला तोफ दिसलेली मगरीच्या तोंडाची. हे अंधक आहे आणि ही बहुतेक जुनी पाईपलाईन आहे. हे समाज करण्याची कामं बघा, नावं करून सुधारणारी जात नाही लवकर. हे बांधकामाचं स्ट्रक्चर बघा किती सुंदर आहे ते. ही भुयार आहेत. हे बघ, हे बांधकामाचं स्ट्रक्चर बघा.
हा बुरुज आहे, झाडं बांधलेली आहे. हा किल्ल्याचा 360 व्ह्यू. इथे ध्वजस्तंभ आहे, तिथे आपल्याला एक तोफ दिसते, छोटी आहे पण नक्षीकार आहे. खाली एक तोफ आहे. काय गडावरती आता काम चाललेलं आहे, तर हे काम करणारे आहेत कार्यकर्ते, कर्मचारी आहेत ते.
कुठले आहेत?
मुंबई. हा ते पीर आहे.
पूर्णतः बांधणी ही जुन्या पद्धतीतील आता नवीनमध्ये कन्वर्ट करत आहेत. तर आता इथे पहिले छप्पर असतील, त्याचे हे दगडी अवशेष आहेत. आता हे जे खांब आहेत ना, हा एकच शिल्लक राहिले, बाकी सर्वांचे खांब पाहू शकतात पूर्ण पडलेले आहेत. आणि तिकडचे कोपऱ्यातले एक राहिलेले शिल्लक. वरती पण सेम परिस्थिती. तर इथून वर जाण्यासाठी रस्ता आहे. हा जुना पायरी मार्ग आहे. हे समाजकंटकांच्या निशाणी. तर दलिंदर लोकांना किती शिवाय त्यांची लायकी आहे ना, तशीच राहणार नाही. आणि आपलीच लोक आहेत, बाहेरची कोण नाही. देवाने फक्त आईबाबाच्या पोटी जन्माला नाही आलेत, औरंगजेबाच्या आणि अफजलाच्या नाजायज अवलादी हे पुनर्जन्म म्हणून आले. याही केलेला आपण जंग्या बघू शकतो, पण या जंग्या जरा मोठे, बाकीच्या आपण शिवकालीन आपण जे गड किल्ले बघतो जिथे महाराजांचं जास्त वर्चस्व होतं, त्या जंग्या आणि ह्या जंग्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. जंग्या बघा सरळ खोदलेल्या आहेत आणि बाकी आपण गडकिल्ल्याची आपण बांधणी बघतो ना जंग्यांची, ती क्रॉस असते, तिरपी असते. हा फारसी शिलालेख आहे. हा फारसी शिलालेख आहे. प्रत्येक गडकिल्ल्यावरती आता हल्ली काम चाललेलं आहे, परांडापासून नळदुर्गपर्यंत. तर आता आपण उदगीर येथे आलो. उदगीर येथे गडकिल्ल्याचं काम चालू आहे. तर येथील कर्मचाऱ्यांना जेवण करून देण्याचं काम तर ह्या करत आहेत, तर आपण पाहू शकतो. त्यामुळे गडकिल्ल्याची कामही चांगले सुरळीत करतात, कारण कसं आहे, पोटात अन्न असेल तरच काम करण्यास यश मिळतं. उत्खनन करताना काही काळापूर्वी इथे दारुगोळा भेटला, तर मनोज सूर्यवंशी तर हे आपल्याला ती जागा दाखवणार आहेत आणि थोडक्यात या गडाबद्दल माहिती पण देतील. इथे एक शिलालेख आहे, आपण पाहू शकतो.
तू राहते, मी तुलाच मागणार.
हा एक इथे शिलालेख आहे.
उदगीर किल्ल्याचं काम चालू आहे महाराष्ट्र शासनतर्फे. तर हे किल्ल्याचे काही कार्यकारी आहे अधिकारी जे उत्कृष्टपणे आपलं कार्य हे बजावत आहे.
उदगीरमध्ये संस्कार भारतीची एक शाखा आहे आणि ही शाखा विविध क्षेत्रामध्ये संस्काराचे कार्य करत असते. आज विचार केला की गड किल्ले जतन करण्यासाठी उदगीरच्या किल्ल्यामध्ये जे कामगार बाहेरच्या राज्यातून आलेत, केरळमधून याच्यामधून, त्या लोकांना फक्त कामच आहे की गड किल्ले दुरुस्त करण्याचं, पण त्यांना दिवाळी हे माहीत नाही. दिवाळी आपणाला सण आहे, आपल्या त्यांच्यामध्ये सहभागी होऊन दिवाळी सण साजरा करावा, त्यांनाही त्यांचं तोंड गोड करावं, त्यांनाही फराळ वाटप करावा, त्यांनाही आपुलकीचे माणसं उदगीरमध्ये सुद्धा राहतात आणि परिवार आहे, म्हणून यासाठी आज उपक्रम घेतलेला आहे संस्कार भारती शाखा उदगीरने आणि ते आज आम्ही त्यांना फराळाचं वाटप करणार आहोत आणि त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देणार आहोत. पुढील कार्यासाठी आणि जतन करण्यासाठी त्यांनी असंच गड किल्ले जतन करण्यासाठी कार्य करत राहावं ही आमची अपेक्षा आहे.
आता आपण चाललो उदागीर बाबांच्या समाधीकडे आणि या उदागीर या नावावरूनच किल्ल्याचं नाव उदगीर असं पडलेलं आहे.
आम्हाला फक्त शिवाजी साटम साटम म्हणलं की शिवाजी.
हां. <laughs>
चांगलं आहे.
तुम्ही उद्दाली कृषी म्हणजे फराळ आदरातिथ्य आहेर सगळं करायचे अध्यक्ष.
हां, म्हणजे असं व्हायचं पूर्वी.
आधीच्या कुठे त्यांनी विचारतो त्यांना, त्यांच्या आधी पाय धरतो.
तशा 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 भेटी आम्ही होऊ देत नाही शक्यतो.
भेटी होऊ देत नाही शक्यतो.
नमस्कार नमस्कार, शुभ दीपावली. वा, गाडगे बाबाचा समाज झाला.
एका ह्याच्यात फुटाळा ते सावकार.
काय बरोबर नाही बाबा.
कसं मुकू
4 5 सेंटरमधूनच.
हा बघा, ठीक आहे.
गिर हा एक ऐतिहासिक वसा आणि वारसा जोपासणारा असं हे गाव आहे. याच्या इथे या किल्ल्याला एक प्रकारचा ऐतिहासिक वारसा आहे. पानिपतच्या लढाईची सुरुवात या किल्ल्यापासून झालेली आहे आणि मला कौतुक याचं वाटतं की अनेक माणसं आजही भारावल्यासारखी किल्ल्यांच्या संरक्षणासाठी, संवर्धनासाठी काम करत आहेत.
ऐतिहासिक वसा आणि वारसा पुढील पिढ्यांना कळाला पाहिजे याच्यासाठी या किल्ल्याच्या तटबंदीचं काम पुरातत्व विभागाकडनं सुरू आहे. त्याची पाहणी आज संस्कार भारती शाखाच्या उदगीरच्या वतीनं आम्ही केली आणि त्याचबरोबर जे इथे काम करणारे कामगार आहेत त्या कामगारांच्या हाताचं या ठिकाणी दर्शन घ्यावं, त्यांना या ठिकाणी अभिवादन करावं आणि त्यांना देखील दीपोत्सवाच्या शुभेच्छा द्यावा या अनुषंगाने.